राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 30 मे, वार गुरुवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खालील दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. केळी उत्पादकांना अखेर 60 कोटींची भरपाई मंजूर. 1.5 वर्षानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पडते भरपाईची रक्कम. गेल्या 1.5 वर्षापासून केळी उत्पादक शेतकऱ्यांचा केळी पीक विम्याचा प्रश्न हा गंभीर झालेला होता. मात्र आता पीक विमा कंपनी व प्रशासनाकडून दखल घेण्यात आलेली असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही मिळण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात मान्सून 10 जूनपर्यंत होणार दाखल, हवामान विभागाने दिला अंदाज. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रात मान्सून 10 जूनपर्यंत पोहोचू शकतो असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. मान्सून अंदमानामध्ये दाखल झालेला असून तो 10 ते 11 जून रोजी मुंबईत पोहोचण्याची शक्यता असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. 11 जून रोजी मान्सून मुंबईत पोहोचतो. मात्र गेल्या वर्षी चक्रीवादळामुळे 2 आठवडे मान्सूनला उशीर झालेला होता. थकीत असलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विमा, नुकसान भरपाई, दुष्काळी अनुदान आणि इतर थकीत असलेल्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी ई-KYC केलेले आहे अशा शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ मिळणार आहे. हरभऱ्याच्या दरात 1200 रुपयांनी वाढ, उत्पादन कमी असल्याने भाव आणखी वाढण्याची शक्यता. पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी हरभऱ्याला 5470 रुपये हमीभाव होता. आता निवडणुकीची मतदान प्रक्रिया संपताच हरभऱ्याचा भाव प्रति क्विंटल 1200 रुपयांनी वधारलेला आहे. सध्या हरभऱ्याला 5600 रुपये भाव मिळत आहे. उत्पादन कमी असल्याने भाव आणखी वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. संत्रा उत्पादकांना 800 रुपयांचा तोटा, यंदा प्रति कॅरेट 200 ते 400 रुपयांचा भाव. पाहायला गेलं तर गतवर्षीच्या तुलनेत यंदा संत्र्याला कॅरेट मागे जवळपास 800 रुपयांनी कमी भाव मिळत आहे. गतवर्षी प्रति कॅरेट 1000 ते 1500 रुपये, तर यंदा 200 ते 400 रुपये भाव मिळत आहे. यंदा जोरदार पावसाची शक्यता, हवामान खात्याचा जूनमध्ये पेरणीयोग्य पावसाचा अंदाज. गेल्या 15 दिवसात आलेल्या उष्णतेच्या लाटेने नागरिक हैराण झालेले होते. उष्णतेची ही लाट ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. गेल्या 3 दिवसांपासून पश्चिमी चक्रवादळामुळे 35 ते 40 किलोमीटर प्रतितास या वेगाने वारे वाहत असून याचा प्रभाव 2 दिवस राहणार आहे. एकीकडे तापमानामध्ये घट येत असताना जून ते सप्टेंबर या काळामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. हवामान खात्याचा हा अंदाज खरा ठरला तर दुष्काळाच्या फेऱ्यातून सुटका होणार आहे.
शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना दक्षता घ्यावी, उपविभागीय कृषी अधिकारी यांचे शेतकऱ्यांना आवाहन. खरीप हंगामाच्या सुरुवातीला बाजारामध्ये अनेक प्रकारचे नकली बियाणे विक्रीसाठी दाखल होतात. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची भीती असते. शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी बियाणे खरेदी करतेवेळी शेतकऱ्यांनी दक्षता घेत बियाणे खरेदी करावे, असे आवाहन उपविभागीय कृषी अधिकारी यांच्याद्वारे करण्यात आलेले आहे. बंदी उठल्यानंतर भारताची 45,000 टन कांद्याची निर्यात. मे महिन्याच्या सुरुवातीला कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवल्यानंतर देशातून 45,000 टनाहून अधिक कांद्याची निर्यात झालेली आहे, अशी माहिती एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याने दिलेली आहे. अस्मानी संकटानंतर खतांचाही तुटवडा, DAP सारखी रासायनिक खते मिळणेही होणार कठीण. खरीप हंगाम तोंडावर आला की शेतकरी पेरणीच्या तयारीला लागत असतात. मात्र पेरणीपूर्व शेतकरी आपल्या शेतात पिकाच्या वाढीसाठी DAP सारखी रासायनिक खते वापरत असतात. असे असतानाही आता शेतकऱ्यांना ही रासायनिक खते मिळणार नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कारण रासायनिक खते निर्मिती करणाऱ्या कंपन्यांनी DAP खते निर्मिती जवळपास बंद केल्याची माहिती समोर आलेली आहे. गव्हाची सरकारी खरेदी गेल्या वर्षीपेक्षा जास्त, आतापर्यंतचा आकडा 262,48,000 टन. रब्बी मार्केटिंग हंगाम 2024-25 मध्ये देशातील प्रमुख खरेदी करणाऱ्या राज्यांमध्ये गहू खरेदी सुरळीत सुरू आहे. यावर्षी आतापर्यंत 262,48,000 मेट्रिक टन गव्हाची खरेदी मध्यवर्ती पूलमध्ये झालेली असून गेल्या वर्षीच्या 262,02,000 मेट्रिक टन याच्या तुलनेमध्ये जास्त आहे. निसर्गाच्या बदलातून बांधला जातो पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांचे अंदाज आजही आश्वासक, पेरणीपूर्व कामांचे होते नियोजन. रोहिणी नक्षत्राला प्रारंभ झालेला असून त्यामुळे पेरणीपूर्व नियोजन करून शेतकरी चातकाप्रमाणे पावसाची वाट पाहत आहेत. यंदा पाऊस कसा होईल, किती होईल याचे आराखडे बांधले जात आहेत. विज्ञानाने हवामानाचा अंदाज बांधण्यात मोठी प्रगती केली असली तरी आजही शेतकऱ्यांनी बांधलेले पारंपरिक अंदाज आश्वासक ठरत आहेत. 3000 शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या निधीची प्रतीक्षा. वर्धा नदीला आलेल्या पुरामुळे तोहोगाव परिसरातील शेतकऱ्यांची खरीप पिके बुडून मोठे नुकसान झालेले होते. परंतु अजूनही तोहोगाव परिसरातील जवळपास 3000 शेतकऱ्यांना शासनाची मदत न मिळाल्याने परिसरातील नागरिकांनी तहसीलदारांना निवेदन देत चर्चा केलेली होती. यावेळी जून अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी माहिती तहसीलदार यांनी दिलेली आहे. शेती नसलेल्यांनाही मिळाले धानाच्या बोनसचे पैसे, 6 लाख रुपयांचा घोटाळा. बोगस शेतकरी दाखवून बोनसची रक्कम उचल करण्यात आलेली आहे. तसेच बोगस सातबारा तयार करून शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे.
वीज कंपनीची 68 हजारांची तार चोरली. नंदुरबार येथील तळोदा तालुक्यातील मोड शिवारात तीन शेतकऱ्यांच्या शेतातून जाणारी वीज कंपनीची 68,000 रुपयांची वीज तार अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना 23 मे रोजी सकाळी समोर आलेली आहे. या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गावरान जांभळांचा आस्वाद झाला दुर्मिळ, वातावरणातील बदलाचा परिणाम, नागरिकांत जांभळाची प्रतीक्षा. जांभळाच्या उत्पादनासाठी पोषक वातावरण मिळत नसल्याने यंदा गावरान जांभूळ दुर्मिळ झालेले आहे. मागील काही वर्षापासून जुनी जांभळाची झाडे तोडली जात आहेत. परिणामी शिल्लक झाडे फारशी उपयुक्त ठरताना दिसत नाहीत. पर्यावरणातील बदलाचा परिणाम जांभळाच्या झाडावर झाल्याचे पर्यावरणप्रेमींकडून सांगितले जात आहे. पुणे येथील बाजार समितीमध्ये वांग्याला मिळाला प्रति क्विंटल 2,500 रुपयांचा भाव. सविस्तर पाहायला जर गेलं तर पुणे बाजार समितीमध्ये वांग्याची आवक 271 क्विंटल आलेली होती. त्याला कमीत कमी दर 1000, जास्तीत जास्त दर 2,500 आणि सरासरी दर क्विंटल मागे 1750 रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर पुणे येथील बाजार समितीमध्ये मिरचीची आवक 427 क्विंटल झालेली होती. त्याला कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये आणि सरासरी दर हा 4000 रुपयांचा क्विंटल मागे मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.